आजच्या दिवसातील ही तिसरी मॅच आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. एका बाजूला आहे दिवदिववाडी विरुद्ध दुंद असा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सहासष्ट धावांचं टार्गेट आहे. उंच गेला चेंडू नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक चेंडू मागे धावताना पाहायला मिळत आहे. चेंडू जातोय सीमा रेषा पार, चौकार. चार धावेने आता श्री गणेशात आलेला आहे. सूर्यकांतच्या बॅटमधून आलेला हा चौकार त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर पुन्हा एकदा उंच गेला चेंडू त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. सेम सिच्युएशन पाहायला मिळालेली आहे. चौकार, दोन बॅक टू बॅक चौकारांच्या आतिषबाजी नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळते. थोडासा विचार करण्यासाठी आता वेळ घ्यावा लागेल दिवदिववाडी संघाला. नक्कीच त्या ठिकाणी प्लेयर उभा करण्यात आलाय, हे अत्यंत महत्वाचं आहे. नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय सुयश ग्राफिक्स यांच्या माध्यमातून ड्रोन कॅमेराने ये क्षण क्षेत्रे टिपले जात आहेत, ते अत्यंत महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे PTC LIVE घर बसल्या बसल्या आपण मॅच पाहतोय. panvel tennis cricket पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न केला गेलाय. उंच गेलेला हा चेंडू पाहायला मिळतोय. आकाश जुनगरे चेंडू फील्ड करेल तोपर्यंत त्या ठिकाणी दोन धावा सुरक्षितरित्या त्या ठिकाणी पूर्ण केल्या गेलेल्या आहेत. आणि या दोन धावांच्या साहाय्याने धाव फलक आता जाऊन टेपलेला आहे दहा या आकड्यावर. दहा धावा धाव फलकावर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. चला मॅचला लगेच सुरुवात करून घ्यायची आहे, वेळ आपल्याकडे कमी आहे मित्रांनो. तर धाव फलकाच्या धावा जर आपण त्या ठिकाणी पाहिल्या तर दहा धावा धाव फलकावर आहे. थोडीशी खराब सुरुवात दिवदिववाडी संघाचे गोलंदाज जयेश यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. पुन्हा एकदा स्ट्रेटच्या दिशेने तडकवला हा चेंडू. क्षेत्ररक्षण चांगलं आहे, कोणत्या प्रकारची धाव कोणत्या प्रकारची रिस्क त्या ठिकाणी घेतली जाणार नाहीये. आज या ठिकाणी पाहतोय ज्या पूरक धावा ज्या धावा आपल्या खात्यामध्ये येणं अपेक्षित आहे त्या धावा आता खात्यामध्ये आलेल्या आहेत, परंतु अतिरिक्त धावा आपल्याला नक्कीच बनवाव्या लागतील. पॉवर प्लेच्या षटकामध्ये जेवढ्या धावा आपण गोळा कराल तितकंच महत्वाचं आहे. उंच गेला चेंडू, क्षेत्ररक्षक तैनात आहे. झेल टिपला गेला, अतिशय सुंदर झेल त्या ठिकाणी टिपला गेला. पहिल्या विकेटचं त्या ठिकाणी पतन होताना पाहायला मिळत आहे. सूर्यकांत याला माघारी परतावं लागतंय. थोडेसे नाराज नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जड पावलांनी माघारी परतावं लागतंय, हे अत्यंत महत्वाचं आहे. नक्कीच या ठिकाणी एक चांगल्या क्षेत्ररक्षणाच्या भूमिकेत त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक अभिषेक आपल्याला पाहायला मिळाले होते. अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि आता सूर्यकांतची जागा भरून काढण्यासाठी आता अजिंक्य. चला लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करून घ्यायची, वेळ आपल्याकडे कमी आहे. सूर्यकांत
Early time. Early time. Early time.
उंच गेला चेंडू नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवर प्रहार लगावला गेलाय, षटकार त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. महागड षटक, अतिशय सुरेख फलंदाजी नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सोळा धावा आता धाव फलकावर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला येताना पाहायला मिळत आहे. थोडस विचार करणारी हे षटक आहे, थोडस विचार करावं लागेल. जयेश महागड षटक नक्कीच या ठिकाणी आता संपुष्टात आलेला आहे. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी संपलेला आहे. पहिल्या षटकाच्या अखेरीस धाव फलक आता जाऊन ठेपलेला आहे सोळा या आकड्यावर. आणि आता जो स्ट्राईकला आपण खेळाडू पाहताय ना, त्याच्या हातामध्ये जी चमचमती बॅट आपण आता पाहताय, संदीप साळुंके. आता नुकताच चार पाच दिवसापूर्वीच अनिल दादा आणि संदीप साळुंके यांचा वाढदिवस होता आणि त्यांच्या बायकोने ती बॅट त्यांना गिफ्ट दिलेली आहे. त्या बॅटने आता किती धावा निघतील ते नक्कीच आता पाहावं लागेल. आणि आपल्या बायकोसाठी रिटर्न गिफ्ट म्हणून संदीप साळुंके आज काय करतोय ते पाहावं लागणार आहे. बाईक घेऊन जर घरी गेलास तर बायको जाम खुश होणार आहे, परंतु बॅटने आज धावा येणं अत्यंत महत्वाचं आहे. पहिला चेंडू फ्लाइटेड, चौकार पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर सुरुवात नक्कीच या ठिकाणी संदीप साळुंकेच्या बॅटमधून पाहत आहेत. आज जर वहिनी मॅच पाहत असतील त्यांना मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो की आपण एक चांगलं गिफ्ट आपल्या आपल्या नवऱ्यासाठी आपण एक चांगलं गिफ्ट दिले आणि पहिल्या चेंडूवर त्याने चौकार देखील लगावला त्याच बॅटने. गोलंदाजी मार्कवर ओम ओम याचा पुढील चेंडू पुन्हा एकदा त्या ठिकाणी पाहतोय. घोष क्षेत्रामध्ये गेलेला हा चेंडू पाहायला मिळतो. एका धावेची भर त्या ठिकाणी गणली जाईल. धाव फलक आता जाऊन ठेपलेला आहे एकवीस, ट्वेंटी वन. चांगली सुरुवात नक्कीच या ठिकाणी धुंद संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. दुसरं षटक पॉवर प्लेचं षटक आहे.
पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न केला गेला आणि या ठिकाणी डॉट पद्धतीचा चेंडू थोडासा नाराज नक्कीच संदीप साळुंके आपल्याला पाहायला मिळतोय. का होई नये का होऊ नये नाराज, कारण आज ओम पुन्हा एकदा आपली लय प्राप्त केलेली आहे. ओमने एक चांगली गोलंदाजी आता लय प्राप्त केलेली आहे. हालाकी आपण पाहिलं पहिल्या चेंडूवर चौकार लगावला गेला, परंतु त्यानंतर जी ओमने गोलंदाजी केलेली आहे ना ती अतिशय सुंदर गोलंदाजी त्याच्या माध्यमातून. हो हो आता देखील त्या ठिकाणी पाहतोय डॉट पद्धतीचा हा चेंडू संदीप साळुंके या याच्या बॅटला आता लगाम लगावलेली आहे. संदीप साळुंके याच्या बॅटमधून आता धावा येणार रोखलेला आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे. अतिशय चांगली गोलंदाजी ओमच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा संदीप साळुंके ऑन स्ट्राईक. ओम याचा पुढील चेंडू उंच गेला चेंडू, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे आकाश जुनगरे. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एका धावेची भर त्या ठिकाणी गणली गेली आणि या एका धावेच्या भरीने धावफलक जाऊन ठेपलेला आहे बावीस या आकड्यावर, ट्वेंटी टू. शेवटचा चेंडू आता प्रगतीपथावर. चला लगेचच मॅचला सुरुवात करून घ्यायची आहे, वेळ आपल्याकडे कमी आहे. आकाश जुनगरे एक चांगलं क्षेत्ररक्षण या आधीच्या बॉलवर आपण पाहिलं. चला मॅचला लगेचच सुरुवात करून घ्यायची आहे. व्हाईट बॉलचा इशारा पंचांकडून. तर लगेचच मॅचला सुरुवात करून घ्यायची आहे. सुरेख असा फटका आहे, झेल त्या ठिकाणी सुटली गेलेली आहे. एका धावेची भर त्या ठिकाणी गणली गेलेली आहे आणि या एका धावेच्या भरेने धाव फलक आता जाऊन ठेपलेला आहे चोवीस या आकड्यावर. षटकाची षटकाची समाप्ती होताना पाहायला मिळते. त्याच दरम्यान या ठिकाणी आमच्या समवेत आता जोडणार आहेत महेंद्र सर, शिवस्वराज्य अकॅडमी चे सर्वे सर्वा आणि येणाऱ्या नक्कीच या ठिकाणी त्यांची शिवस्वराज्य ही टीम आहे, त्यांचे ओनर या ठिकाणी महेंद्रजी जुनगरे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष सहर्ष मनपूर्वक हार्दिक हार्दिक या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. जयेशला या ठिकाणी पुन्हा एकदा बोलवण्यात आलंय. हालाकी पहिला षटकामध्ये थोडंसं महागडं षटक जयेशच्या माध्यमातून पाहायला मिळालं होतं, परंतु आता क्षेत्ररक्षणाची बंधनं या ठिकाणी उठवण्यात आलेली आहेत. क्षेत्ररक्षणाची बंधनं आता त्या ठिकाणी राहणार नाहीयेत, त्यासाठी जयेशला पुन्हा एकदा त्या ठिकाणी आणण्यात आलंय. परंतु मॅचला लगेच सुरुवात करून घ्यायची आहे मित्रांनो, वेळ आपल्याकडे कमी आहे, याकडे कृपया लक्ष द्यायचं आहे.
जयेश आता गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. DIVDEVVADI या संघाकडून गोलंदाजी मार्कवर आहे. स्ट्राईकचा जर आपण विचार केला तर संदीप सॉरी अजिंक्य आता फलंदाजी मार्कवर आहे. डावकुरा फलंदाज फलंदाजी मार्कवर आहे. फुल टॉस चेंडू त्या ठिकाणी देण्यात आलाय, परंतु त्याचा पुरेपूर उपयोग नो बॉलचा इशारा पंचांकडून पोहोचवला गेलाय. नकारात्मक चेंडू, ख थोडीशी खराब सुरुवात जयेश याच्या माध्यमातून नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एक धाव घेण्यामध्ये आलेला आहे आणि पुढील चेंडू फ्री हिट असणार आहे. नो प्लस वन का? नो प्लस वन अशा दोन धावा या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अंग्रे शेठ यांचं आगमन आहे, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. चला मॅचला लगेच सुरुवात करून घ्यायच्या मित्रांनो. पुन्हा एकदा फुल टॉस चेंडू दिला गेलाय. पाव नक्कीच नो बॉलचा फायदा उठवलाय. चेंडू जातोय सीमा रेषा पार. इरादे स्पष्ट करणारा षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. धाव फलक आता जाऊन ठेपलेला आहे बत्तीस या धाव संख्येवर. बत्तीस धावा आता धाव फलकावर लावलेल्या आहे. थोडासा कान मंत्र आकाश जुनगर याच्याकडून दिला जाईल, परंतु त्या कान मंत्राचा उपयोग होणं अत्यंत गरजेचं आहे. जो हुकमी एक्का आहे DIVDEVVADI संघाचा, त्याला आज मार पडलाय. त्याला आज नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय पहिलं षटक अतिशय महागडं जयेशच्या माध्यमातून पाहायला मिळालं. आता देखील सुरुवात नकारात्मक चेंडूने केली आणि हा देखील षटकार त्या ठिकाणी लगावला गेला. थोडंसं सावरणं आता गरजेचं आहे, व्हेरिएशन करावं लागेल, गोलंदाजीमध्ये थोडासा बदलाव आणावा लागेल. आता देखील त्या ठिकाणी आपण पाहतोय आता लय प्राप्त केलेली आहे. आता डॉट बॉलची सांगता त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. डॉट चेंडू या ठिकाणी आलेला आहे, कोणत्याही प्रकारची धाव त्या ठिकाणी घेण्यात आलेली नाहीये. धाव फलकाचा जर विचार केला तर बत्तीस धावा आता धाव फलकावर आहेत. जयेश आता पुन्हा एकदा लय प्राप्ती केलेली आहे, परंतु अशा प्रकारची गोलंदाजी जयेश याला करावी लागणार आहे, तर आणि तरच मॅच मध्ये आपण राहू शकतो. आता देखील त्या ठिकाणी आपण पाहतोय सुरेख गोलंदाजीचं प्रदर्शन आहे. डॉट बॉलची सांगता नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळाले. बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये. जयेश आता पुन्हा एकदा बँग ऑन फायर पाहायला मिळतोय. जयेशने आता ही गोलंदाजी जी आपल्याला पाहायला मिळते या प्रकारची गोलंदाजी करणं अपेक्षित आहे. जयेश याचा पुढील चेंडू, दोन लगातारचे डॉट आपल्याला पाहायला मिळालेत. फुल टॉस चेंडू नक्कीच त्या ठिकाणी नको असलेला चेंडू, नो बॉलची घोषणा त्या ठिकाणी पंचांनी केली जाते आणि बॉलर आता मला वाटतं सर बदलावा लागेल असंच पंच काहीतरी घोषणा देताना दोन बीमर नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. आणि दोन बीमर ज्यावेळी आपण गोलंदाजीमध्ये टाकतो ना त्यावेळी गोलंदाज बदलणं अपेक्षित असतं, असाच काहीसा इशारा पंचांकडून आमच्यापर्यंत पोहोचवला गेलाय.
तर त्याची गोलंदाजी भरून काढण्यासाठी रोशन याला त्या ठिकाणी गोलंदाजी मार्कवर आणण्यात आलाय. पाहूया काय करेल आपल्या संघासाठी. दोन बीमर जर आपण एका षटकामध्ये टाकताय तर गोलंदाज बदलावा लागतो, त्या प्रकारचं नियम या टेनिस बॉल क्रिकेटमध्ये आहे.
नाही नाही पेनल्टीच्या नाही.
बीमर बीमरच आहे. तर कोणत्या प्रकारची धाव त्या ठिकाणी घेण्यात आलेली नाहीये. डॉट पद्धतीचा चेंडू नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात केलेला आहे आणि नो बॉलचा इशारा आलाय पुन्हा एकदा पंचांकडून. नकारात्मक चेंडू, हे अतिरिक्त धावा रोखणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. तर त्याच दरम्यान माननीय श्री श्रीकृष्ण मारुती शेलार माजी सरपंच यांना वाघदरे यांना विनंती आहे की आपण मंचावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचप्रमाणे सुर्वे टायगर्सचे मालक तानाजी सुर्वे यांना देखील विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हायचं आहे. उंच गेला चेंडू त्या ठिकाणी पाहायला मिळतो. क्षेत्ररक्षक तैनात आहे, त्याच्या आवाक्याबाहेरील चेंडू नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. दुसरी धाव घेण्यामध्ये यश आलेलं आहे. कॅचेस विन the matches मित्रांनो. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक मला वाटतं अजय शेलार सॉरी अजय जुनगरे त्या ठिकाणी क्षेत्ररक्षकाच्या भूमिकेत होते. तर धावफलकाचा विचार जर केला तर सदतीस धावा त्या धावफलकावर आहेत. थर्टी सेवन. उंच गेलाय हा चेंडू, अतिशय उंच गेलाय चेंडू. क्षेत्ररक्षक तैनात, झेल टिपला गेलाय. विकेटचं त्या ठिकाणी पतन होताना नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ओम जुनगरे क्षेत्ररक्षकाच्या भूमिकेत आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत होता. चला लगेचच पुढील फलंदाजाला पाठवून द्यायचं आहे. वेळ आपल्याकडे कमी आहे, याकडे कृपया लक्ष द्यायचं आहे आणि पुढील गोलंदाजाला लगेचच आपण आमंत्रित करायचं आहे. क्षेत्ररक्षण आपण लगेचच सजवून घ्यायचं आहे.
नवीन बॉलर.
आकाश जुनगरे आता गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतील. संघाचं चौथं वैयक्तिक पहिलं षटक हाताळण्यासाठी आणि राहुल आता फलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतील नॉन स्ट्राईक एंडला. आणि स्ट्राईकचा जर विचार केला तर संदीप सा संदीप साळुंके या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. सहा धावांचं कॉन्ट्रीब्युशन त्यांचं देखील आहे.
आकाश जुनगरे आता गोलंदाजी मार्गवर आहेत. पाहूया काय करतील आपल्या संघासाठी. आज चालणं अत्यंत महत्वाचं आहे. आज हिरो बनण्याची संधी आहे. सहासष्ट धावांचं जे योगदान आहे, सहासष्ट धावा सॉरी करण्यासाठी गरज आहे धुंद या संघाला.
किती राहिलं माहिती आहे का? सहासष्ट टार्गेट आहे ना, एकोणसाठ आणि ते तीन गेल्या, एकोणतीस राहिले, एकोणतीस. बाराला एक.
बारा चेंडू आणि एकोणतीस धावांची आता आवश्यकता आहे. बारा चेंडू एकोणतीस वाली ही मॅच आहे. संदीप साळुंके यांच्या बॅटमधून धावा येणं अत्यंत गरजेचं आहे. आता सुरेख फटका त्या ठिकाणी पाहायला मिळतो. स्ट्रेटच्या दिशेने चांगलं क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळालंय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला गेलाय आणि या दोन धावांच्या साह्याने धावफलक आता जाऊन ठेपलेला आहे एकोणचाळीस या आकड्यावर. एकोणचाळीस धावा आता धावफलकावर आलेल्या आहेत. आकाश जुनगरे आणि त्यांच्या समवेत संदीप साळुंके आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही खेळाडूंचा जर विचार केला तर अतिशय सुंदर खेळाडू आहेत दोन्हीही या ठिकाणी चांगले फलंदाज आहेत, परंतु पार्ट टाइम गोलंदाज जे आकाश जुनगरे हे करताना आपल्याला पाहायला मिळतात. बेस्ट विरुद्ध बेस्ट असा सामना. पुन्हा एकदा उंच गेला चेंडू, यष्टी रक्षण आहे त्याच्या मागे, परंतु झेल सुटला गेलाय. घोषित क्षेत्रामध्ये गेलेला हा चेंडू नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळतो. एका धावेचे भर, चाळीस धावा आता धाव फलकावर पाहायला मिळत आहेत.
आठ बॉल, दहा बॉल.
तर वागदरी गावचे सुपुत्र योगेश शेलार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. हो हो घोषित क्षेत्रामध्ये गेलेला हा चेंडू, एका धावेची भर. चला मॅचला लगेच सुरुवात करून घ्यायची आहे. संदीप साळुंके ऑन स्ट्राईक. सुरेख असा फटका आहे स्ट्रेटच्या दिशेने, काऊ कॉर्नर त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. चांगलं क्षेत्ररक्षण, दोन धावा सुरक्षितरित्या त्या ठिकाणी पूर्ण केल्या गेलेल्या आहेत आणि या दोन धावांच्या साह्याने धाव फलक आता जाऊन ठेपलेला आहे बेचाळीस सॉरी त्रेचाळीस या आकड्यावर. फोर्टी थ्री त्रेचाळीस धावा धाव फलकावर आता पाहायला मिळत आहेत. संदीप साळुंके आता फलंदाजी मार्कवर आहेत. आकाश जुनगरे याचा पुढील चेंडू.
उंच गेला चेंडू पाहायला मिळतोय. अतिशय स्वीट साऊंड पाहायला मिळालाय. चेंडू जातोय सीमा रेषा पार, चौकार सॉरी षटकार. आणि या षटकाराच्या साह्याने धाव फलक आता जाऊन ठेपलेला आहे एकोणपन्नास या आकड्यावर, फोर्टी नाईन, एकोणपन्नास धावा धाव फलकावर आहेत. सात चेंडू आणि सतरा धावांची आता आवश्यकता आहे. सात चेंडू सतरा धावा. आकाश जुनगरे यांचा पुढील चेंडू पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, उंच गेला चेंडू, त्या ठिकाणी झेल टिपला गेलाय. विकेटचं पतन होताना पाहायला मिळत आहे. संदीप साळुंके, अतिशय महत्वाची विकेट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अतिशय महत्वाच्या क्षणी आलेली ही विकेट संदीप साळुंके याला माघारी परतावं लागणार आहे. आता समीकरण पुन्हा एकदा या ठिकाणी बदललेलं आहे. संदीप साळुंके यांची जागा भरून काढण्यासाठी महेश दळवी आता आपल्याला पाहायला मिळतील फलंदाजी मार्कवर. सहा चेंडू आणि सतराची ही मॅच आहे. चला मॅचला लगेचच सुरुवात करून घ्यायची आहे. वेळ आपल्याकडे कमी आहे मित्रांनो, लगेचच मॅचला सुरुवात करून घ्यायची आहे. वरोशी गावचा चॉकलेट बॉय अजय या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, त्याचं देखील हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. विजय गोलंदाजी मार्कवर नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सतरा धावांची आता आवश्यकता आहे. सहा चेंडू आणि सतरा धावांची आता गरज आहे. विजय तो पराक्रम करेल का? त्याचप्रमाणे आपण जर स्ट्राईकला जर पाहिलं तर राहुल स्ट्राईकला आहे. पाहूया काय करतील आपल्या संघासाठी. सतरा धावांची आता आवश्यकता आहे. सहा चेंडू आणि सतरा धावा असं हे समीकरण आता येऊन ठेपलेलं आहे. पहिल्या चेंडूवर प्रहार लगावला आहे. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात आहे. त्यांच्या आवाक्याबाहेरील चेंडू, चेंडू जातोय सीमा रेषा पार, चौकार. आणि या चौकाराच्या साह्याने धाव फलक आता जाऊन ठेपलेला आहे त्रेपन्न या आकड्यावर. त्रेपन्न धावा धाव फलकावर आहेत.
तेरा पाहिजेत ना आता. पाच चेंडू आणि तेरा धावा. सुरेख असा फटका आहे, पुन्हा एकदा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. एक धाव तर धावून पूर्ण केलेली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतो की काय आणि दोन धावा सुरक्षितरित्या त्या ठिकाणी पूर्ण केल्या गेलेल्या आहेत. आता चार चेंडू अकरा धावा, अकरा धावा आणि चार चेंडू असं हे समीकरण उरलेलं आहे. चार चेंडू अकरा धावा. चला मॅचला लगेच सुरुवात करून घ्यायची आहे. विजय गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. चार चेंडू अकरा धावांची ही मॅच आहे. उंच गेलेला चेंडू ओहो पाहायला मिळतोय, क्षेत्ररक्षक तैनात आहे. विकेटच त्या ठिकाणी पतन होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. क्रुशल मुवमेंट. आता मॅचची सिच्युएशन या ठिकाणी पुन्हा एकदा बदलण्यात आलेली आहे. तीन चेंडू आणि अकरा धावांची अजूनही आवश्यकता आहे. तीन चेंडू अकराची ही मॅच आहे. विजय आतापर्यंत चांगली गोलंदाजी ज्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. हालाकी पहिल्या चेंडूवर चौकार लगावला गेला होता, त्यानंतर दोन धावा घेण्यात आल्यात आणि आत्ताच ही विकेट देखील अति अत्यंत महत्वाच्या क्षणी आलेली विकेट त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तीन चेंडू आणि अकरा धावांची आवश्यकता आहे. अकरा धावा आणि तीन चेंडू असं हे समीकरण आहे. चला मॅचला लगेच सुरुवात करून घ्यायची आहे. उंच गेला चेंडू त्या ठिकाणी आपण पाहतोय, घोषित क्षेत्रामध्ये गेलेला चेंडू, एका धावेची भर त्या ठिकाणी गणली जाईल. दोन चेंडू दहा धावा. आता समीकरण येऊन ठेपलेलं आहे. दोन चेंडू दहा धावांची आता आवश्यकता आहे. मॅच मध्ये आता ही मॅच दोन्ही संघांसाठी फिफ्टी फिफ्टी वाली ही मॅच आहे. दोन चेंडू आणि दहा धावांची आता आवश्यकता आहे. दहा धावा दोन चेंडू असं हे समीकरण येऊन ठेपलेलं आहे. उंच गेला चेंडू नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक तैनात आहे आणि झेल टिपला गेलाय.
अमित आउट झाला.
अमितची खेळी संपुष्टात येताना आपल्याला पाहायला मिळते.
एक बॉल.
आता एक चेंडू आणि दहा धावा हे समीकरण या ठिकाणी उरलेलं आहे. दिवटीवाडी संघ आता या ठिकाणी मजबूत स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु ही क्रिकेट आहे. क्रिकेटमध्ये कोणत्याही गोष्टीची आपण गॅरंटी देऊ शकत नाहीये. एक चेंडू आणि दहा धावांची आवश्यकता आहे. प्रीतम आता फलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतील. शेवटचा चेंडू आता प्रगतीपथावर आहे. एक चेंडू आणि दहा धावांची आता आवश्यकता आहे. कोण पुढील फेरीमध्ये प्रवेश करणार आहे तो कळवून जाणारा हा चेंडू. पण पहिला चेंडू त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे आणि कोणत्या प्रकारची धाव घेण्यात आलेली नाही. विजयी ठरतोय DIVDEVVADI हा संघ. विजय संघाचा हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे दुंद संघ आपला खेळ आमच्यापर्यंत पोहोचवला त्याबद्दल आपलं देखील हार्दिक आभार. यानंतरचा सामना आता सुरू होणार आहे डांगरे घर विरुद्ध दत्तकृपा अलेवाडी. आणि आताच्या मॅचचा मॅन ऑफ the match.